Hello students. Today we are going to play one more interesting game, and the name of the game is
Mind game.
Very good. Mind game खेळणार आहोत आपण. आणि तुमच्यासमोर बघा, इथे मी काय बनवलेलं आहे. हा आहे 99 म्हणजेच 99. काय नंबर बनवलाय मी?
99.
Very good. आणि एकदम इझी गेम आहे. तुम्हाला 99 पासून बनवायचे आहे 25 म्हणजेच 25. किती बनवायचे?
25.
आहे का सोपा गेम? मग त्याच्यासाठी एक रूल आहे. कोणत्या पण दोन स्टिक हलवायच्या आणि किती तयार करायचे?
25.
व्हेरी गुड. 25 तयार करायचे आहेत. ओके सरस्वती, समजलं तुला गेम बाळा? ओके, चला तिच्यापासूनच सुरू करूया. रेडी बेटा? स्टार्ट. ओके, एक स्टिक हलवलेली आहे अँड सेकंड पण हलवलेली आहे. बघूया कुठे ठेवते ती आता. बरोबर आपल्याला 25 बनवायचे आहेत. ओके, झाले का? इथे तर 8 तयार झालेला दिसतोय आणि हा तर कुठलाच डिजिट तयार नाही झालेला. बट वेल ट्राय हा सरस्वती. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. कार्तिकी बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा Kartiki. And one more last chance. Answer आपल्याला 25 यायला पाहिजे. ओके, झाले का 25 तयार? नाही. ठीक आहे बेटा, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समृद्धी बेटा रेडी?
हो.
Okay, start. Okay, first chance हा समृद्धी. ओके, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. Last chance. Okay, कुठे ठेवायची बघ स्टिक ती. कुठे ठेवायची? ओके, तिने तिकडे ठेवलेली आहे. झाला का नंबर तयार? 25? नाही, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. किरण बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. फर्स्ट चान्स हा किरण. ओके, सेकंड चान्स पण घेतलेला आहे का? ओके, फर्स्ट चान्स झाला, आणखीन एक चान्स.
ओके, बघूया आता कुठे ठेवते ती. ओके, हो गया क्या 25 नंबर? नाही हो गया. ठीक आहे बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. परी बेटा रेडी? Okay, start. दोन स्टिक हलवून काय करायचं आहे? 25 तयार करायचे आहेत आपल्याला. ओके, आता बघूया जमतात का परीला. 8 नंबर तयार झाला इथे परी. ओके, बघ कुठे ठेवायची स्टिक. ओके, परीने तिकडे ठेवलेली आहे. परी बेटा झाले का 25? नाही तयार झालेले. ठीक आहे, पुन्हा आहे तसंच ठेव. रेडी बेटा?
हो.
Okay, start. बघूया सुंदरमला जमतो का. फर्स्ट चान्स हा सुंदरम, अँड सेकंड चान्स. कुठे ठेवायचं बघ. ओके, तिथे ठेवली त्यांनी स्टिक. सुंदरम झाले का 25? आलं ॲन्सर? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेवा. आदित्य बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. Okay, first chance. आणखीन एक चान्स आहे आदित्यकडे, बघूया त्याला जमतंय का. ओके, आदित्यनी तर 8 नंबर तयार केला आहे आणि इकडे तर नंबरच वाटत नाही आहे. ठीक आहे बेटा, काही हरकत नाही. 25 नाही झाले तयार, पुन्हा आहे तसं ठेवा. समर्थ बेटा ready? Okay, start. Okay, first chance हा समर्थ. आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, सेकंड चान्स झालेला आहे समर्थ. ओके, समर्थने ट्राय केलेला आहे. त्याने इकडे 5 बनवलेले आहेत आणि इथे तर कुठलाच नंबर नाही क्रिएट झालेला दिसत आहे. समर्थ, आपल्याला किती तयार करायचे आहेत?
25.
25, 25. बट वेल ट्राय हा बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रावणी बेटा रेडी?
हो.
ओके, स्टार्ट बेटा. दोन स्टिक हलवायच्यात. ओके, 1 चान्स झाला आहे श्रावणी, आणखीन एक चान्स आहे तुझ्याकडे. Second chance, second chance. Okay okay, श्रावणीने तयार केलेले आहेत. काय केले श्रावणी तयार, समजून सांग. 5 आणि इथे 5 झालेला आहे आणि जर इथे प्लस केलं तर 5 आणि 5 किती होणार? 10. पण आपल्याला किती आन्सर पाहिजे श्रावणी?
25.
25. बट वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. श्रीराज बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स हा श्रीराज.
Okay, second chance. Okay, कुठे ठेवतोयस बघ. ओके, श्रीराजने तिथे ठेवलेली आहे. 8 नंबर तयार झालेला दिसतोय आणि याला जर म्हटलं तर हा 9 म्हणूया. चला ठीक आहे, इथे स्टिक नाही आहे पण तरी पण झाले का श्रीराज 25? नाही, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वानंदी बेटा रेडी? Okay, start. बघूया आता स्वानंदीला जमतंय का. फर्स्ट स्टिक तिने घेतलेली आहे, बघूया कुठे ठेवते ती. ओके, स्वानंदीने तिकडे ठेवलेली आहे. आणखीन एक चान्स आहे स्वानंदी तुझ्याकडे, सेकंड चान्स हा बेटा. ओके, बघ कुठे ठेवायची स्टिक. ओके, तिने तिकडे ठेवलेली आहे. आणि काय काय तयार केले इथे, मला 5 दिसतोय आणि इकडे 7 वाटतोय हा, आणि हे तर काय. ठीक आहे स्वानंदी, आपल्याला किती बनवायचे होते? 25. ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. स्वरा बेटा रेडी? बघूया आता स्वराला जमतंय का, तिला कॉन्फिडन्स आहे की तिला येणार आहे, बघूया आता. चला फर्स्ट चान्स हा स्वरा. ओके, फर्स्ट चान्स झालेला आहे, सेकंड चान्स. ओके स्वरा, इथे 8 नंबर तयार झालेला आहे बरं का. इकडे तर काय 0 आणि इकडे एक स्टिक तशी शिल्लक राहिली. किती नंबर तयार करायचे आपल्याला?
25.
झाला मग तयार? नाही, ठीक आहे, वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला पंकजला जमते का बघूया आपण. पंकज रेडी बेटा? Okay, start. 2 chance आहेत हा पंकज तुझ्याकडे, आपल्याला 25 बनवायचे आहेत. Okay, first chance. Okay, 38 number तयार झाला हा पंकज, आपल्याला 25 पाहिजेत. अजून एक चान्स आहे तुझ्याकडे. ओके, 28 तयार केलाय त्यांनी हा. वेल ट्राय हा पंकज. आपल्याला किती पाहिजे पण?
24. 25.
25. 25 पाहिजे, त्यांनी किती तयार केले? 28. पण छान प्रयत्न होता पंकज तुझा, व्हेरी गुड. पुन्हा आहे तसं ठेव बेटा. अनन्या बेटा रेडी?
हो.
Okay, start. बघूया आता अनन्याला जमतंय का. फर्स्ट चान्स हा अनन्या. ओके, बघ कुठे ठेवणार पटकन.
ओके, तिथंच ठेवली का पुन्हा? Okay, second chance. कुठे ठेवणार बघ. ओके, तिथे ठेवायची तुला. ओके, ठीक आहे. झाले का मग नंबर तयार? 25 नाही झाला. वेल ट्राय बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव. चला, क्लासची मॉनिटर बघूया तिला जमतंय का आता. जमेल का वीरू?
हा.
ओके, चला प्रयत्न कर. Start. First chance, okay, and second chance, okay. काय आन्सर आलाय आम्हाला समजून सांग बेटा.
टीचर, हे इंग्लिशमधले 5 आणि हे इंग्लिशमधले 5.
हां हां
जर का आपण 5चा पाढा 5 पर्यंत म्हटला तर उत्तर येतं 25.
हां हां. Very good Veeru, excellent work, very nice. बघा, तिने 5 आणि 5 यांचा गुणाकार केलाय, मल्टिप्लिकेशन म्हणजे 5 आणि 5 यांचा गुणाकार केला, उत्तर किती येणार?
25.
म्हणा पाचाचा पाडा.
5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 4 20, 5 5 25.
बरोबर, पाचा पाचा 25.
25.
वेल डन वीरलिंगमा. सगळ्यात वेगळा विचार करून winner of the game is Veerlingama. तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
1 2 0 1 2 1 2.
कसं काय उत्तर आलं वीरू?
टीचर, सगळे ना अंकच बनवत होते. मग मी थोडा विचार केला की का ना आपण बेरीज करू.
हां
मी बेरीज केलं पण मला जमलं नाही.
हां
आणि मग मी नंतर ना म्हटलं की आपण गुणाकार करून बघूया 5 आणि 5चा. मग उत्तर आलं माझं 25, म्हणून मी हे केलं.
हां. Very good. बघा, सगळेजण काय विचार करत होते की मी याचा 25 अंक तयार करेल, पण कसं पण केल्यावरती 2 स्टिक उचलून 25 नंबर क्रिएट होत होता का?
नाही.
नाही. मग आपण वेगळा विचार करायला गरज असते, है की नाही? वेगळा विचार. आणि वीरलिंगमाने काय केलं? गुणाकार केला आणि उत्तर आणलं. वेल.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.